प्रत्येकाला आयुष्यात पुढे जाण्यासाठी आणि यश मिळवण्यासाठी उत्तम शिक्षण अत्यंत महत्त्वाचे आहे. आजचे युग हे स्पर्धेचे युग आहे. शिक्षण हे तीन भागांमध्ये विभागले आहे: प्राथमिक शिक्षण, माध्यमिक शिक्षण आणि उच्च माध्यमिक शिक्षण. शिक्षणाच्या सर्व स्तरांना स्वतःचे विशेष महत्त्व आहे. प्रत्येक पालकांना आपल्या मुलाला आयुष्यात यश मिळावे असे वाटत असते आणि त्या यशाच्या दिशेने जाण्याचा सर्वात उत्तम मार्ग म्हणजे शिक्षण होय. प्रत्येकाला जीवनात यश मिळवण्यासाठी आणि बदल घडवण्यासाठी शिक्षण हे अत्यंत महत्त्वाचे साधन आहे. शिक्षण स्त्री आणि पुरुष दोघांसाठीही तितकेच आवश्यक आहे. शिक्षण दोघांचे भविष्य उज्ज्वल बनवते. अजूनही काही खेड्यांमध्ये स्त्री शिक्षणावर तेवढा भर दिला जात नाही. या उलट मुलींना काय शिकवायचे, त्या तर परक्याचं धन असेच म्हटले जाते. परंतु जर मुलगी शिकली तर दोन्ही घरची प्रगती होते हे अजूनही ग्रामीण भागात समजत नाही. तसेच काही स्त्रिया लग्नानंतर नोकरी नाही करू शकत, तर सर्वजण त्यांना म्हणत असतात, एवढे शिक्षण घेऊन काय उपयोग? पण शिक्षणाचा वापर फक्त नोकरी केली म्हणजेच होत नाही, तर वास्तविक आयुष्यातही होतो. संकटांना कसे मा संकटांना कसे सामोरे जावे, अडचणीतून कसा मार्ग शोधावा, यामधून सुद्धा उपयोग होतच असतो. यामुळे कुठल्या स्त्रीला नोकरी करत नाही म्हणून कमी समजू नका. वेळोवेळी ती स्वतःला सिद्ध करतच असते. तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी तर सांगितलेच आहे, शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे, शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे, जो पेईल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही.